नमस्कार, मी ओटी सर. आपण जी दिलेली महा TETची जी परीक्षा होती, जी आपण दहा नोव्हेंबरला दिली होती, त्याची अंतरिम उत्तरसूची आज आपल्याला अकरा डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये देण्यात आलेली आहे, प्रकाशित करण्यात आलेली आहे. आणि याच्यामध्ये आपण जे काही संच आपल्याला दिले होते, मग ते संच ए असो, बी असो, सी असो की डी असो, या संचांसोबत जर आपलं जे वैकल्पिक विषय आहे ते गणित आणि विज्ञान असेल, त्यासाठी आपण आपण उत्तरपत्रिका बघणार आहोत. आपण ज्या दिवशी परीक्षा झाली होती, म्हणजेच ज्या दिवशी म्हणजे दहा नोव्हेंबरला आपण एक काय केली होती, एक उत्तरसूची प्रकाशित केली होती ओटी सरनी. त्या उत्तरसूची जशीच्या तशी इथं आलेली आहे. आणि ही जी अंतरिम उत्तरसूची आहे जी महा TETने काय केलेली आहे, प्रकाशित केलेली आहे. यामध्ये आपण बघू शकता की आपण जो पहिले जी भाषा होती मराठीसाठी, मराठीमध्ये आपण साधारणतः डी सेट घेतला होता आणि त्याच्यामध्ये जो प्रश्न क्रमांक जो नऊ आहे, प्रश्न क्रमांक नऊचा जो डी सेट आहे त्या त्याच्यात दोन की तीन याच्यामध्ये कन्फ्युजन होता आणि ओटी सरनी सांगितलं होतं की नाही त्याचा आन्सर काय राहील, तीनच राहील, तो बरोबर तीन आलेला आहे. तर आपण तर पहिले जे तीन प्रश्न आहेत ते पहिले तीन प्रश्न मराठीचे, मग इंग्रजीचे, त्याच्यानंतर बालमानसशास्त्र जे एकसष्ट ते आपण काय म्हणू शकतो नव्वदपर्यंत आले होते. आणि त्यानंतर जे आपला वैकल्पिक विषय आहे गणित आणि विज्ञान याची जी उत्तरपत्रिका आहे ही प्रकाशित झालेली आहे. आपण बघू शकतो की आपण गणिताच्या पैकीच्या पैकी सर्व जे उत्तरे आहेत आपण सर्वचे सर्व उत्तरे बरोबर दिलेले आहेत. फक्त आपण इथं बघू शकता की सेट सीमध्ये जे नाईंटी सिक्सचे जे प्रश्न होता तो महा TETने काय केलेला आहे, बाद केलेला आहे. म्हणजे या प्रश्नामध्ये तुम्ही कोणताही उत्तर लिहिलं असेल तरी तुम्हाला काय मिळतील, मार्क्स मिळतील. या प्रकारचं फक्त नाईंटी सिक्स जो काही प्रश्न क्रमांक होता, जो कोड आहे कोणता सीच्या याच्यामध्ये काय केलेला आहे तो बाद केलेला आहे. तर त्याच्यामध्ये जो बी कोड आहे त्याच्यामध्ये एकशे तीन क्रमांकाचा जो आहे तो बाद करण्यात आला. त्यानंतर सेट एमध्ये आपण बघू शकतो की एकशे अकरा क्रमांकावाला जो प्रश्न होता तो काय करण्यात आलेला आहे, बाद करण्यात आलेला आहे किंवा रद्द करण्यात आलेला आहे. त्यानंतर एकशे पंधरा सेट डीचा प्रश्न बाद किंवा रद्द करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे आपण जिथं जिथं जे परफेक्ट सांगितलं होतं ते बरोबर आन्सर शीट जशीच्या तशी आलेली आहे. यानंतर आपलं समजा जे काय म्हणतो हिंदी माध्यम असेल किंवा अजून काही भाषा घेतली असेल तर सर्वांविषयी आपण काय करूया, जी उत्तरपत्रिका आहे ती आपण घेऊया. जर तुम्ही आमच्या चॅनलला जर नवीन असाल तर आताच काय करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जी सी टी टीची परीक्षा समोर आहे त्यासाठी सुद्धा आम्ही सर्वात अगोदर सर्वात अचूक आपली काय करून देऊया, तयारी करून देऊया. आपली काळजी घ्या. इथंच थांबतो. नमस्कार.